Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
समस्याग्रस्त कर्जतकरांचे आंदोलन पुन्हा पेटले. Karjat शहर बचाव समितीचा निर्णायक लढा 16 डिसेंबरपासून. Karjat नगर परिषदेच्या उदासीनतेला विरोध म्हणून Karjat शहर बचाव समितीने पुन्हा एकदा आंदोलनाचा बिगुल वाजवला आहे. 16 डिसेंबर 2024 पासून लोकमान्य टिळक चौकात बेमुदत साखळी उपोषणाची घोषणा करून समितीने प्रशासनाला पुन्हा एकदा जागे होण्याची शेवटची संधी दिली आहे. समितीने आधीच 25 सप्टेंबर आणि 24 ऑक्टोबरला नगर परिषदेला समस्यांबाबत निवेदने दिली होती. मात्र कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने आता या आंदोलनाने आक्रमक रूप धारण केलं आहे. कायदा सुव्यवस्था बिघडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावरच राहील, असे ठामपणे सांगण्यात येत आहे. Karjat नगरपरिषद हद्दीत भौगोलिक आणि तांत्रिकदृष्ट्या वेगवेगळ्या समस्या असल्या तरी पाणीपुरवठ्याची समस्या सर्व भागात समान आहे. वाहतूक कोंडी, गलिच्छ कारभार आणि नागरी सुविधांचा अभाव हा त्रास फक्त शहरापुरता मर्यादित नसून ग्रामीण भागातील नागरिकांना सुद्धा त्याचा फटका बसत आहे. आता या सर्व अडचणींवर तोडगा निघेपर्यंत कर्जतकर थांबणार नाहीत. नगर परिषदेच्या विरोधात बेमुदत साखळी उपोषणाची तयारी झाली आहे आणि या आंदोलनातून शहराच्या समस्यांवर तोडगा काढला जाईल, अशी खात्री समितीचे नेते advocate Kailash More यांनी व्यक्त केली आहे. आता 16 डिसेंबरला कर्जतचे नागरिक कुठला नवा इतिहास लिहिणार आहेत याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Maharashtra माझा करिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
आपण नगर परिषदेला निवेदन दिलेले आहे, काय समस्या आहे, काय निवेदन आहे?
Karjat शहरातल्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या ज्या प्रलंबित समस्या आहेत, म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, कचरा संकलन करण्याचा आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, असे विविध समस्यांसंदर्भात आम्ही गेल्या अनेक वर्षापासून नागरिक इथे नगर परिषदेविरोध निवेदन देत आहेत, भेटत आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये प्रतिसाद आलेला नाही. शेवटी 1-2 महिन्यापूर्वी Karjat शहर बचाव समिती नागरिकांनी एकत्र येऊन एक समिती तयार केली. त्या समितीच्या वतीने सप्टेंबरपासूनचं आंदोलन सुरू करण्यात आलं. 25/9/2024ला आम्ही निवेदन दिलं. निवेदनानंतर याच नगर परिषदच्या कार्यालयामध्ये 28 तारखेला बैठक झालेली, जे आपण सर्व पत्रकार बांधवांनी ते live कव्हरेज केलेलं, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल का नागरिकांना लेखी पत्र दिलेलं आहे नगरपालिकेने आणि लाईव्हसुद्धा त्यांनी कमिटमेंट केलेलं आहेत का हे प्रश्न आम्ही 15 दिवसात महिनाभरात सोडू. आणि त्याच्यानंतर पाहिलं असेल का पुन्हा ऑक्टोबर आला तरी कुठल्याही प्रकारचे प्रश्न काही संपलेले नव्हते. त्यानंतर 25/10ला आम्ही निवेदन दिलं का नगर परिषद येणारे इलेक्शन आहेत आणि यांना टाईमसुद्धा दिला पाहिजे, अशी चांगली मानसिकता ठेवून आम्ही त्यांना 1.5 महिन्याचा टाईम दिला.
डिसेंबर संपायला आला तरी जे प्रश्न जैसे थेच आहेत आणि शेवटी वैतागून आता आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. येत्या 16 डिसेंबरपासून आम्ही आंदोलन चालू करतो आहे. बेमुदत साखळी उपोषण आपल्या Karjat चं जे जुनं नगर परिषद कार्यालय आहे तिथे आपण ते आंदोलन सुरू करतो आहे आणि नाईलाजानं नगर परिषदेला आम्हाला जो टाईम द्यायला पाहिजे होता तो टाईम आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि याच्यामध्ये एकंदरीत एक गोष्ट लक्षात आलेली आहे का Karjat च्या इतिहासामध्ये वैभव गारवेसारखा निष्क्रिय अधिकारी आपण पाहिला नसेल. आजसुद्धा त्या ग्रुपवर आहेत, त्यांना माहीत नाही आहेत. शेवटी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही आमच्या आंदोलनाच्या याच्यावर ठाम आहोत. आता कुठल्याही प्रकारची चर्चा नाही आहे. जी चर्चा असेल ती आता डायरेक्ट आंदोलनाच्या ठिकाणी होईल आणि नागरिकांचा सनदशीर मार्गाने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आमचे प्रश्न हे लोकांसमोर मांडणार आहेत, अधिकाऱ्यांसमोर मांडणार आहेत आणि आमचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही आज निवेदन द्यायला येणार हे माहिती असताना सुद्धा मुख्याधिकारी इथे हजर राहिलेले नाही आहेत. मुख्याधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं?
मी आताच सांगितलं ना, सर्वात निष्क्रिय अधिकारी म्हणजे आपण MSEBच्या आंदोलनामध्ये कामचोर अधिकारी तिथला MSEBचा अधिकारी होता आणि शेवटी आंदोलन करावं लागलं पब्लिकला आणि ते बदली करून गेले. तर अधिकाऱ्यांनी एक ठरवलेलं आहे, एक तर कामं नाही झाली तर बदली करून जा, परंतु बदली करून तुम्हाला आम्ही काय मोकाट सोडणार नाही आहेत. कारण प्रश्न असा आहे का अनेक गोष्टी इथं अपरातपर सुद्धा झालेली आहे. आता आंदोलनाच्या निमित्ताने या सर्व गोष्टी बाहेर येणार आहेत, कारण यांना कुठल्याही प्रकारचा लोकांचा पडलेला नाही आहे. लोकांच्या ज्या तक्रारी आहेत, आताच बऱ्याच बांधवांनी आम्हाला तक्रारी दाखवल्या, डायरेक्टली CO साहेबांना सुद्धा पाठवलेल्या आहेत, त्याचा कुठलाही कॉग्निझन्स घेतलेला नाही आहे. फक्त 2 महिन्यामध्ये एक काम केलेलं आहे, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कचरा उचलायचा आहे किंवा काहीतरी करायचं आहे, असेच प्रश्न त्यांनी हे केलेले आहेत. पण मेजर ज्या समस्या आहेत, ज्या समस्यांनी नागरिक ग्रस्त आहेत, अशा प्रश्नांना कुठेही त्यांनी हात घातलेला नाही. आज पण फक्त बोर्ड लावलेले आहेत बाजारामध्ये वन वेचे, पण त्याच्यामधला तो प्रोग्राम जो इम्प्लिमेंट करायला पाहिजे होता त्या संदर्भातली कुठली भूमिका घेतली नाही. यांच्याकडे हातगाड्यांचा डाटा इलिगल लिगल हा सुद्धा आलेला आहे, पण त्याची ॲक्शन नाही आहे. कुत्र्यांचा आज अनेक नागरिक त्रस्त आहेत, अनेक लोकांना त्याच्यावर कुत्र्यांनी दुखापत केलेली आहे, त्याच्याबद्दलचं त्यांनी टेंडरिंग केलेलं, त्याच्यातली कुठली भूमिका नाही आहे. पाण्याच्या ह्याच्यातला आज पण Karjat मध्ये कुठल्याही प्रकारचा शुद्ध पाणी पुरवठा होत नाही आहे. अनेक ठिकाणी पाण्याच्या समस्या आहेत, कमी जास्त दाबाने पाणी पुरवठा होतोय. नवीन स्कीम आले, नवीन स्कीम आले, पण आम्ही 2 वर्ष काय तेच करायचं का? अशा अनेक गोष्टीवर इथं नगर परिषदेमध्ये चर्चा झालेली आहे, पण त्याच्यावर जो ज्या प्रकारचं सोल्युशन काढायला पाहिजे होतं ते सोल्युशन काय त्यांनी काढलेलं नाही आहे.
कशा प्रकारे आंदोलनाचं स्वरूप असेल?
आंदोलन आपण जे महावितरणचं आंदोलन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये Karjat चे सर्व नागरिक सहभागी होते. या आंदोलनामध्ये जरी Karjat शहराचा प्रश्न असला तरी पूर्ण तालुक्यातले नागरिक हे शहरामध्ये येत असतात, तर त्यांनासुद्धा इथल्या समस्यांचा त्यांना त्रास होत असतो. तर या आंदोलनामध्ये सुद्धा Karjat चे सर्व नागरिक याच्यामध्ये सहभागी असतील, कारण आपण पाहिलं असेल याच्यामध्ये व्यापारी आहेत, पत्रकार आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, सुशिक्षित वर्ग याच्यामध्ये, रिक्षावाले सर्व लोक आहेत आणि या सर्व लोकांचा या आंदोलनामध्ये पाठिंबा आहे. बेमुदत साखळी उपोषण असणार आहे. जोपर्यंत कुठल्याही प्रकारचा आमचा आंदोलनाच्या माध्यमातून आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबणार नाही.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.